Vaishnavi Kumbhar Raigad.
माननीय श्री Nikhilji यांना विनंती आहे, कृपया तिकडच्या मंचावर स्थानापन्न व्हायचे. 70 किलो वजनी गटाचे विजेते, सगळ्यांचा नामोल्लेख आता नुकताच केलेला आहे. कृपया सर्व विजेत्यांना विनंती आहे, आपण शेजारच्या मंचावर स्थानापन्न व्हायचं. विजेत्यांचं बक्षीस वितरण माननीय मंत्री महोदय आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे यांच्या शुभ हस्ते आणि अनेक मान्यवरांच्या मांदियाळीच्या शुभ हस्ते इथे संपन्न होणार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टोम श्रीकांत चामुंडा कोल्हापूर चितपटीने विजयी.
माननीय मंत्री महोदय यांचं अवघ्या काहीच वेळामध्ये इथे आगमन होईल आणि त्यानंतर हा भव्य दिव्य सोहळा, आजचं दुसरं पुष्प तुमच्या साक्षीने इथे संपन्न होणार आहे. पुन्हा एकदा सर्व क्रीडाप्रेमींचं आपल्या सगळ्या संयोजन समितीच्या वतीने म्हणजे क्रीडा व
Thank you,
Pratik Patil Kolhapur red costume, Balasaheb Damda Latur blue costume, Balasaheb Handwarkar.
युवक सेवा संचालनालय Maharashtra राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती आणि Maharashtra राज्य कुस्तीगीर संघ यांच्याद्वारे स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 भव्य आयोजन या मंचावर संपन्न होत आहे. पुन्हा एकदा सर्व क्रीडाप्रेमींचं आणि सर्व कुस्तीपटूंचं मनपूर्वक शब्दसुमनांनी
Pratik Patil Handwarkar, Pratik Patil.
thank you madam.
स्वागत.
यानंतर 61 किलो सर्व खेळाडू तयार राहा. आपली दुसरी फेरी लगेच होणार आहे सुरू. 61, 74, 86 आणि 92 फ्रीस्टाईल सर्व खेळाडू आपली दुसरी फेरी लगेच सेकंड राऊंड सुरू होणार आहे. 61 किलो सर्व खेळाडू तयार राहा.
53 किलो नंतर 57 किलो तयार राहायचा पहिलवान. 70 किलो 57 किलो महिला.
आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री महोदय, क्रीडा आणि युवक कल्याण आणि त्यासोबतच मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांचं अवघ्या काहीच मिनिटांमध्ये आपल्या मंचाकडे आगमन होत आहे. सर्व उपस्थितांना विनंती आहे, मला प्रवेशद्वारावर जी खूप मोठी गर्दी दिसतीये त्यांना विनंती आहे, कृपया आपण तिथून गर्दी बाजूला करून समोर आपल्यासाठी आसन व्यवस्था सज्ज आहे.
67 kilo Vaishnav Wadkar Pune जिल्हा red costume, Gaurav Shinde Solapur blue costume,
आपलं stadium, आपला हा क्रीडांगण सजलेला आहे तुमच्यासाठी, कृपया आपण मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
Haridas Bhagat Nashik जिल्हा रेड कास्टोम, पार्थ कंधारे पुणे शहर ब्ल्यू कास्टोम.
मध्ये जी समोर मला गर्दी दिसतेय त्यांनी बाजूला व्हायचंय आणि बाउन्सर्सला, आपल्या सुरक्षा रक्षकांना आणि बाउन्सर्सला विनंती आहे, गर्दीला जरा कव्हर करा.
यानंतरची कुस्ती ऋतुजा बर्डे अहमदनगर, ऋतुजा पवार सातारा. चालू असलेली कुस्ती गौरी पाटील कोल्हापूर लाल कास्टोम आणि पल्लवी बागडी सांगली निळा कास्टोम. चालू कुस्तीनंतर ऋतुजा बर्डे अहमदनगर, ऋतुजा पवार सातारा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला पैलवान ऋषिकेश पाटील कोल्हापूर विजयी.
सेजल धरपाळे पुणे शहर, गुरव कोल्हापूर जिल्हा.
ओमकार शिरगिरे पुणे जिल्हा पहिला पुकार.
माननीय ज्येष्ठ पैलवान बापू लोखंडे यांचं मंचावर आगमन झालं. त्यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
ओंकार शिरगरे, पुणे जिल्हा, चला. सुनील कोंडगोंड हात वर कर. ओंकार शिरगरे, यस.
सुस्वागतम. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24च्या आजच्या दुसऱ्या दिवशीचा हा दुसरा पुष्प आपण सगळे गुंततो आहोत. कालच्या स्पर्धा संपन्न झाल्या, त्या स्पर्धांचा बक्षीस वितरण आणि पारितोषिक वितरण समारंभ आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री तथा परभणीचे पालकमंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते इथे संपन्न होणार आहे. त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांदियाळी आज इथे असणार आहे. त्या सर्व मान्यवरांचं अवघ्या काहीच वेळामध्ये इथे आगमन होत आहे. समोर जी गर्दी दिसते त्यांना विनंती, कृपया आपण बाजूला व्हायचं आहे आणि सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, कृपया आपण त्या गर्दीला बाजूला करायचं आहे, कारण आपल्या माननीय मंत्री महोदयांचं अवघ्या काहीच मिनिटांमध्ये मंचाकडे आगमन होत आहे. धन्यवाद. सर्व उपस्थित मला समोर जी गर्दी दिसते त्या क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आपल्या क्रीडांगणामध्ये, आपल्या स्टेडियममध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आसन व्यवस्था खूप रिकामी आहे, शिल्लक आहे, तिकडे येऊन आपण स्थानापन्न व्हा. कृपया सगळ्यांना विनंती आहे, संयोजन समितीला सहकार्य करा, आपण तिकडे येऊन स्थानापन्न व्हा.
यानंतरची कुस्ती ऋतुजा बर्डे अहमदनगर लाल कास्टोम, ऋतुजा पवार सातारा निळा कास्टोम.
आपल्या माननीय मंत्री महोदयांचं आणि सर्व आपल्या सर्व मान्यवरांचं मंचाकडे आगमन होत आहे, तेव्हा कृपया आपण सगळ्यांनी मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
53 किलो नंतर 57 किलो तयार राहायचं आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गौरी पाटील कोल्हापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश.